नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मी सध्या आहे एक ते दोन दिवसाच्या कोकण ट्रिपवर आणि सध्या आता मी मार्लेश्वरमध्ये आहे. अ, इथं मंदिराजवळ येण्या अगोदर मी थोडं स्नॅप पण काढले, ते मी थोडं थोडं करून अ, इथं दाखवतो. ओके. आणि आता सध्या तर म्हणजे इथं जानेवारीचा महिना चालू आहे, एवढं जास्त इथं पाणी नाही झऱ्यामध्ये, पण बऱ्यापैकी ते स्नॅप्स का म्हणजे निघलेले आहेत आणि थोडं का होईना पाणी तिथं वाहत आहे, ते सुद्धा मी इथं पूर्ण ह्याच्यामध्ये दाखवेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. म्हणजे हे टोटल जो ट्रिप आहे तर ते दोन ते तीन पार्टमध्ये मी ट्राय करेन, कारण कसं आहे आत्ता हा मार्लेश्वर एक पॉईंट झाला, त्याच्यानंतर गणपतीपुळे एक होणार आहे आणि जाताना बहुतेक पाऊस वगैरे किंवा बघू आपण कुठलं ते जे ट्राय होते. आणि आम्ही पूर्ण फॅमिली घेऊन आलेलो आहे. ओके, तर बघू आपण कसं कसं जमतं ते स्नॅप काढू. तुम्हाला शॉर्ट फॉर्मॅटमध्ये पण सुद्धा मी स्नॅप दाखवेन, कारण त्यामध्ये पण बहुत चांगले आलेले आहेत. ठीक आहे, तर बघू.
गारग्या गारग्या सरबत आहे, ताक आहे, लस्सी.
तर आला मग खाड.
पाणी बघा कसलं स्वच्छ आहे इथं.
तिकडे चला, तिकडे चला. तिकडे इकडलं मारा, कसलं जबरदस्त वाटायला माहिती. पॅनोरामात काढायला काय?
पाणी बघा, पाणी एकदम गार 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 आहे पाणी, पाहू शकता एकदम स्वच्छ, एकदम म्हणजे क्लीन. हा आहे धबधबा, ठीक आहे. थोडासा झरा इथं आपल्याला दिसतोय. त्याच्यानंतर जे मंदिर आहे तर ते मंदिर तुम्ही पाहू शकता इकडं, जे तुम्हाला ते घरं वगैरे इथे दिसतात. आता इथं जिथे मी बोर्ड दाखवतोय आपल्याला, ठीक आहे. तर ते घराचा टाईप म्हणजे तिथून त्या मंदिराच्या पायऱ्या आहेत, म्हणजे तिथं पुढं मंदिर आहे आणि त्याच्या पलीकडे इकडं हा इथं आपल्याला हा झरा दिसतोय. ओके, पावसाळ्यामध्ये पूर्णतः हा कायम भर भरलेला असतोय झरा. तर इथं तुम्ही पाहू शकताय आत्ता सध्या जानेवारीचा महिना चालू आहे आणि थोडासा इथं पाण्याचा प्रवाह आपल्याला दिसतोय मा- मार्लेश्वरच्या धबधब्यामध्ये. ठीक आहे, तर इथं प- थोडेसे फार पर्यटक सुद्धा आलेले आहेत. ओके, इथं पाण्याचा थोडं थोडा स्रोत पण पाहू शकताय तुम्ही. एकदम गार वातावरण आहे थंडीचे दिवस असताना. ओके, पाणी पण एवढं इथं गार आहे, एक नंबर आहे पाणी. इथं तुम्ही पाहू शकता एकदम स्वच्छ पाणी आहे. खूपच चांगला चांगलं दृश्य इथं तुम्ही पाहू शकताय. फक्त एवढंच काय, ज्यावेळी तुम्ही पावसाळ्यात वगैरे येता तर त्यावेळी हा हे जे झरा आहे तर ते टोटल म्हणजे फुल भरलेलं असते बऱ्यापैकी. आपल्याला जिथं आप आपण आप बसलोय तर या ठिकाणी आपल्याला जागा म्हणजे भेटण्याचं अवघडच आहे, कारण तिथून आपल्याला बघावं लागेल. हे सगळं जे आता आपण बसलोय तर ते इथं हे सगळं पाणीच असणार आहे बऱ्यापैकी. ठीक आहे, पाहू शकताय तुम्ही. ह्या अशा पायऱ्या जिथनं आपण जे झरा बघून आलो त्याच्यानंतरच्या ह्या अशा पायऱ्या ज्या देवळापर्यंत नेतात आपल्याला. तर हे आहे मार्लेश्वर तीर्थक्षेत्र. आज रविवार असल्याकारणानं बऱ्यापैकी इथं तुम्हाला टुरिस्ट लोक दिसतील. ओके, पाहू शकताय तुम्ही. ही आमची जेवायला थांबलेली जागा. आम्ही जेवायला जागा हुडकत होतो तर या म्हणजे घरमालकांनी आपल्याला खूप आदरानं बोलवून घेतलं. कोकणातली माणसं खरोखर म्हणजे एक खूप चांगले असतात, त्याचे यात याचं एक ताजं उदाहरण. त्यांनी स्वतः आपल्या घरात बोलवलं आपल्या सगळ्यांना जेवायला. आम्ही जनरली इथं बसणार होतो बेसिकली, पण त्यांनी बोलवलं इथं त्यांच्या घरात.
ते पण जाणार.
होय, आता आम्हाला गणपतीपुळा जायला लागणार काय संगमेश्वर?
गणपतीपुळ्याला गेलं तर एक नंबर. समोर का बाळा?
तेच म्हणाले ते दोघा तिघांच्या ड्रायव्हर विचारलं, त्या मोठ्या ड्रायव्हर काय नाही म्हणलं.
हे आपलं आज रात्रीच्या नाईटचं स्टे आहे. ठीक आहे. आज टोटल म्हणजे एक फक्त एकच पॉईंट झाला मार्लेश्वरचा. तर त्याच्यानंतर आता आम्ही इथं स्टे करत आहोत. बऱ्यापैकी म्हणजे इथे शांती वगैरे आहे. ओके, तुम्ही पाहू शकता. अजून आत्ता आठ साडेआठ वाजल्यात, <coughs> सॉरी आठ साडेआठ वाजल्या, तर अजून आपल्याकडे वेळ आहे दर्शनाला जायला. आता आम्ही दर्शनाला जाणार आहे. गणपतीपुळे तिथे तुम्ही पाहू शकताय आता सध्या नऊ वाजलेत, म्हणजे स- पावणे नऊ नऊ वाजलेत. तर साडेआठला म्हणजे इथली दुकानं बंद होतात. तुम्ही पाहू शकता शटर वाढले यांनी बऱ्यापैकी. म्हणजे आता आम्ही इथं आहे अवेलेबल. ओके, इथं बऱ्यापैकी लोकं बसल्यात, पण इथं नऊच्या आत म्हणजे आपल्या इथं त्यांनी दुकानचं श शटर बंद करतात. म्हणजे ते स्ट्रिक्ट पॉलिसी आहे की सगळ्या दुकानांनी साडेआठ नऊच्या म्हणजे नऊच्या आत तुम्ही पकडला तरी पण चालतंय. नऊच्या आत म्हणजे सगळं दुकान बंद. ठीक आहे मित्रांनो, तर आजचा दिवस रॅपअप झाला आहे. आत्ता सध्या मी आहे गणपतीपुळे बीचवर. इथं तुम्ही पाहू शकता पाठीमागं ते म्हणजे जे ॲक्टिव्हिटीज असतात तर त्याचं पूर्ण सिनॅरिओ तुम्ही बघू शकता इथं, म्हणजे सीन कसं काय काय वगैरे. ओके, तर आज दिवसभरात तुम्ही बघितला तर पहिल्यांदा मार्लेश्वर पॉईंट झाला, त्यानंतर डेरवण झाला. डेरवणमध्ये काय होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचं जे त्यांचं आयुष्याचं टोटल म्हणजे त्यांनी भिंतीमध्ये असं त्यांचे <coughs> निम्मा असा पुतळा वगैरे हे केला आहे. तर तुम्ही एक थोडीफार तिथं भेट देऊ शकता. तुम्हाला लई लई तिथं अर्धा ते पाऊण तास जाईल. तिथं विषय काय होता की आतमध्ये तुम्हाला कॅमेरे वगैरे अलाउड नाही, म्हणजे फोटो वगैरे तुम्ही तिथं काढू शकत नाही. आणि त्याच्याच आतमध्ये गेला तर वालावलकरांचं बहुतेक काहीतरी तिथं मंदिर आहे आणि गौशाळासुद्धा आहे. तर तेसाठी तुम्ही तिथं म्हणजे व्हिजिट देऊ शकता, बघण्यासारखं आहे. म्हणजे सगळ्या तिथं देशी गाई वगैरे आहेत. आणि त्याच्यानंतर डेरवण सगळं आवरून आम्ही आलो गणपतीपुळ्याला. जवळपास सात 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 पावणे आठ काहीतरी वाजलेले. तिथं रूम चेक केली, चेक इन केली. त्याच्यानंतर इथं I think साडेआठ काहीतरी वाजलेलं. आणि मग त्या रूमवाल्यानं म्हटलं की बाबा जे मंदिर असते ते ओपन असतं आहे नऊ वाजेपर्यंत. ठीक आहे, तर लगेच आम्ही दर्शनाला गेलो. दर्शन काय एका मिनटाच्या आत झालं, म्हणजे काय जास्त गर्दी गर्दी वगैरे काय नव्हती. मग जसं म्हणजे हे दर्शन वगैरे आटपलं, दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर बाहेर आम्ही इथं जेवलो. आता जेवून जस्ट नुकताच आम्ही इथं बाहेर बसलो, इथं इथं जेवण झालं. तर जस्ट बिफोर मी सांगितलं की इथं साडेआठ नऊ वाजता म्हणजे दुकान सगळे बंद होतात, पूर्ण दुकानं प- बऱ्यापैकी बंद आहेत, तुम्ही पाहू शकताय बऱ्यापैकी. हे सुद्धा हे काय आता ना नाईट आहे त्याच्यामुळं काय विषयच नाही सोडायचा, त्याचा काही विषय नाही. ठीक आहे, तर आजचा दिवस इथंच रॅपअप झाला आहे. उद्या काय करणार आहे आपण की उद्या दहा वाजता सकाळी तिथनं चेक आउट करायचं आहे रूममधनं. तर दहा वाजताच्या अगोदर जे काय असेल तर ते फक्त आम्हाला काय करायचं आहे, इथं येऊन जे काही एन्जॉयमेंट वगैरे असेल तर ते तेवढं होणार, बाकी काय नाही. मग बघू त्याच्यानंतर उद्याचं कसं काय प्लॅन होते. तर पण आजचा प्लॅन, आजच्या डेची जी समरी होती तर ती हीच होती फक्त. ठीक आहे, तर भेटू नेक्स्ट पार्टमध्ये.